महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIA DESIGNSPVTLTD. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शारीरिक शिक्षण शिक्षक महामंडळ पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच जिल्हास्तरीय ऑलिम्पिया गेम्स क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बुधवारी दिनांक 10 जानेवारी रोजी ऑलिम्पिक वीर पैलवान मारुती आडकर यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड अजमेरा कॉलनी येथील डॉक्टर हेडगेवार क्रीडा संकुल येथे ऑलिम्पिया गेम्स क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष फिरोज शेख यांनी दिली आहे.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शारीरिक शिक्षण महामंडळ पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीने पिंपरी चिंचवड ऑलिम्पिया स्कूल गेमचे आयोजन करत आहोत. 10 जानेवारी ते 22 जानेवारी ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत एकूण 12 खेळाडूंचा सहभाग आहे. सांघिक 7 आणि वैयक्तिक 5 असे खेळाडू ह्याच्यामध्ये आहेत. आणि ह्याच्यामध्ये नॉमिनल फी म्हणून आम्ही शालेयकडून आम्ही 50 ते 100 रुपयापाशी नॉमिनल पर स्टुडंट्स फी अशी आयोजन घेतलेली आहे. या स्पर्धेमधली विजयी संघाला आणि खेळाडूंना cash prize, memento, medal, certificate आणि ट्रॉफी हे देणार. आणि त्यासोबतच ह्या सर्व स्पर्धेमध्ये ओव्हरऑल चॅम्पियनशिपचं एक हे आहे, त्यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड आहे. ज्या शाळांनी जास्तीत जास्त मेडल या स्पर्धेमध्ये घेतलेले आहेत त्यांना आम्ही चॅम्पियनशिप देणार आहोत. आणि प्लस त्यासोबत आम्ही एक लकी ड्रॉ, क्रीडा साहित्याचा एक लकी ड्रॉ केलेला आहे. 25-30 हजारचा क्रीडा साहित्याचा बॉक्स आहे आमचा. जेवढ्या शाळांनी सहभाग घेतला आहे त्या शाळांच्या नावाची चिठ्ठी निघेल, त्या शाळेचा क्रीडा साहित्याचा बॉक्स देण्यात आला. आणि पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन होत आहे. आणि ह्या सदर स्पर्धेमध्ये आतापर्यंत एकूण 120 शाळांनी सहभाग घेतलेला आहे आणि टोटल एकूण 4000च्या वरती खेळाडूंचा नोंदणी झालेली आहे आतापर्यंत सध्याच्या स्पर्धेला. असंच प्रसिद्ध आम्हाला भविष्यात मिळावं. आणि ही स्पर्धा ग्रासरूट लेवलला डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे शालेय स्तरावरच्या खेळाडूंना. तरी अशी विनंती करतो सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना, क्रीडा शिक्षकांना की जास्तीत जास्त मुलांचा सहभाग घेऊन या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन त्यांनी खेळाडूंना वाव द्यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.